पुण्यातील फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकल्यानंतर त्यांच्या कात्रज परिसरातच मनसेने बॅनर झळकवलेत. वसंत मोरे यांनी मनसेचा राजीनामा दिल्यानंतर कात्रज हा मनसेचाच बालेकिल्ला राहणार अशा आशयाचे बॅनर कात्रज परिसरात झळकले. मनसे नेते गणेश अण्णा नाईकवडे यांनी हे बॅनर लावले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. ते आता नव्या पक्षाची साथ शोधतायत. pune लोकसभेची जागा लढवण्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांची भेटीगाठी घेतायत. कोणत्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळू शकते याची चाचपणी करत मोरेंचा भेटीगाठींचा खटाटोप सुरू आहे. अशातच कात्रज येथे बॅनर झळकल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. दरम्यान वसंत मोरेंनी मनसेत असताना इतर पदाधिकारी आपली कुचंबणा करतायत, आपल्याला डावलण्याचं काम करतायत, साहेबांकडे आपली खोटी तक्रार करतायत असा आरोप केला होता. सातत्याने आपली नाराजी ही सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली होती. दरम्यान आपण pune लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलं होतं. पुण्याची पसंत मोरे वसंत अशा आशयाचे बॅनरही pune शहरात झळकले होते. याचवेळी मनसेतून लोकसभेसाठी इतरही काही नेत्यांची नावे पुढे आली. त्याचवेळी अंतर्गत गटबाजीला कंटाळून वसंत मोरे यांनी राजीनामा दिला असल्याचं सांगितलं. त्यानंतर काही दिवसांनी वसंत मोरे यांच्याच कात्रज भागात मनसेचे बॅनर झळकले. कात्रज हा मनसेचाच बालेकिल्ला राहणार अशा आशयाचे बॅनर झळकल्यामुळे वसंत मोरे यांना बॅनरबाजी करूनच प्रत्युत्तर दिलं असल्याचं बोललं जात आहे. आता याला वसंत मोरे काय उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.